नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन या पदाची जाहिरात, सविस्तर जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला एकूण पद, त्यासाठी लागणारी पात्रता, अभ्यासक्रम, संपूर्ण बाबींची माहिती सविस्तर रीतीने या ठिकाणी घ्यायची आहे. आणि या ठिकाणी ही जाहिरात मित्रांनो सांगण्यात आलेलं आहे की महापरीक्षा पोर्टल, त्याचप्रमाणे ahd.maharashtra.gov.in या दोन्ही पोर्टलवर सविस्तर जाहिरात प्रसिद्ध आहे. गट ड आणि या ठिकाणी गट क पशुसंवर्धन पशुधन पर्यवेक्षक व गट ड परिचर या दोन्ही पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 4 मार्च 2019 ते 24 मार्च 2019 या कालावधीमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. या ठिकाणी सूचना वगैरे आपल्याला महापरीक्षा पोर्टलला पाहायला मिळतील. या ठिकाणी पदनाम पशुधन पर्यवेक्षक गट क, वेतन श्रेणी आहे 5200 ते 20,200, ग्रेड वेतन आहे 2400, एकूण पदसंख्या आहे 149 आणि समांतर आरक्षणानुसार कशा प्रकारे पद आहेत हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. स्क्रीनवरती आपण त्याचा स्क्रीनशॉट घेऊन किंवा व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. त्यानंतर पदनाम परिचर गट ड, वेतन श्रेणी आहे 4440 ते 7440, ग्रेड वेतन आहे 1300 आणि या ठिकाणी एकूण पद आहेत पुणे विभागामध्ये 143 आणि समांतर आरक्षणानुसार पदांची संख्या आपण या ठिकाणी व्हिडिओला पॉज करून किंवा स्क्रीनशॉट करून पाहू शकता. मुंबई विभागामध्ये मित्रांनो 67 पद आहेत आणि समांतर आरक्षणानुसार पाहू शकता. नाशिक विभागामध्ये 93 पद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर औरंगाबाद विभागामध्ये तुम्हाला 87 पद पाहायला मिळतील. लातूर विभागामध्ये एकूण 22 पदं आहेत. अमरावती विभागामध्ये एकूण 69 पदं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर नागपूर विभागात 99 पदं आहेत आणि या ठिकाणी मित्रांनो सर्व पदं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की म्हणजे त्यामध्ये पदांच्या संख्येमध्ये बदल होऊ शकतो. ऐनवेळा सर्व अधिकार हे निवड समितीकडे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला लेखी परीक्षेत जे काही गुण पडतील त्या लेखी परीक्षेच्या गुणांच्या गुणानुक्रमानुसार तुम्हाला त्या ठिकाणी अंतिम ऑर्डर दिली जाईल. या ठिकाणी सांगितले की ऑनलाईन पद्धतीने फक्त फॉर्म स्वीकारले जाणार आहेत, कोणत्याही इतर पद्धतीने फॉर्म स्वीकारली जाणार नाहीत. या ठिकाणी मित्रांनो नंतर आपली डॉक्युमेंट चेक केली जातील सगळ्या पात्रता आणि त्यानंतर तुम्ही लेखी परीक्षा, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर तुमचं अपॉइंटमेंट लेटर तुम्हाला मिळेल. शैक्षणिक अर्हता पहा, पशुधन पर्यवेक्षक यासाठी 18 वर्षे ते 38 वर्ष वय आहे आणि शैक्षणिक अर्हता पहा का दिलेली आहे. पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी उमेदवाराची शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे आहे. उमेदवार महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा इयत्ता 10वी उत्तीर्ण झालेला असावा. पशुधन आयुक्तालयाने चालविलेला किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने चालविलेला किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालविलेला पशुधन पर्यवेक्षक प्रशिक्षण कार्यक्रम उत्तीर्ण केलेला असावा किंवा महाराष्ट्र राज्याच्या तंत्रशिक्षण परीक्षा मंडळामार्फत किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालविलेला 2 वर्षाचा दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन व पशुसंवर्धन पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा किंवा महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्यामार्फत चालविण्यात येणारा 2 वर्षाचा पशुधन व्यवस्थापन व दुग्धोत्पादन पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा किंवा महाराष्ट्र राज्यातील संवैधानिक कृषी विद्यापीठाची किंवा त्या समतुल्य विद्यापीठाची BVSc किंवा BVSc and Animal Husbandry ही पदवी धारण केलेली असावी. कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग अधिसूचना दिनांक 10 सप्टेंबर 2013 गट क पशुधन पर्यवेक्षक पदाचे सेवा प्रवेश नियम 2013 नुसार. गट ड 18 वर्षे ते 38 वर्ष वयाची मर्यादा आहे. परिचर या पदासाठी उमेदवाराची शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे असणे आवश्यक आहे. उमेदवार महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे SSC उत्तीर्ण झालेला असावा, 10वी उत्तीर्ण पाहिजे या ठिकाणी. आणि या ठिकाणी मित्रांनो ज्या सूचना दिल्यात नियम महत्त्वाचा 10 सप्टेंबर 2013चा आणि 6 जून 2017चा यानुसार कार्यवाही केली जाईल. वयोमर्यादेमध्ये सूट दिलेली आहे. खुल्या प्रवर्गाला मित्रांनो 38 आहे, मागासवर्गीय उमेदवारांना 43 वर्षापर्यंत आहे. अपंग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, 1991ची जनगणना, अंशकालीन वगैरे जे काही आहेत मित्रांनो त्यांना या ठिकाणी अंशकालीनला 55 आहे, पण इतरांना जे सांगितलं मी आता 45 आहे. खेळाडूंना 5 वर्षांची सवलत आहे. संगणक अर्हता यासाठी मित्रांनो तुम्हाला MSc IT किंवा त्याला एक समकक्ष कोणतं का असणार, कोणतं एक प्रमाणपत्र धारण आपण केलेलं असावं. वेतन श्रेणी पशुधन पर्यवेक्षक मी आपल्याला अगोदर सांगितली आणि तीच आहे. परिचरची पण ती आहे. या ठिकाणी नेमणुकीच्या अटी महाराष्ट्राचा रहिवासी असावा, तसं प्रमाणपत्र असावं, मराठी भाषेचं ज्ञान असावं आणि ऑनलाईन पद्धतीने आपण फॉर्म भरायचा आहे. परीक्षेचं स्वरूप या ठिकाणी 90 मिनिटांची परीक्षा ऑनलाईन म्हणजे कम्प्युटरवर परीक्षा असेल. पशुधन पर्यवेक्षक या ठिकाणी मित्रांनो पहा मराठी चे प्रश्न या ठिकाणी इंग्रजी 10 प्रश्नसंख्या 10 आणि प्रत्येक प्रश्नाला 1 गुण, मराठीला 20 प्रश्न प्रत्येकाला 1 गुण, सामान्य ज्ञान 20 प्रश्न, बुद्धिमत्ता 10 प्रश्न, पशुसंवर्धन 40 प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाला 1-1 गुण. या ठिकाणी मित्रांनो पहा 10 20 30 20 50 आणि 60 आणि 40 एकूण 100 गुणांची पशुधन पर्यवेक्षकाची 100 प्रश्न 100 गुणांची परीक्षा असेल. परिचरचे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी पहा इंग्रजी 20 प्रश्न 20 गुण, मराठी 30 प्रश्न 30 गुण, सामान्य ज्ञान 30 प्रश्न 30 गुण, बुद्धिमत्ता 30 प्रश्न 20 प्रश्न 20 गुण आणि याप्रमाणे परिचरचे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी 100 प्रश्न 100 गुणांची प्रश्नपत्रिका असेल. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असेल आणि सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. बहुपर्यायी प्रश्नांसाठी दिलेल्या 4 पर्यायांपैकी एकच पर्याय निवडायचा आहे. या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ही सर्व प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत. या ठिकाणी मित्रांनो पहा इंग्रजीचा अभ्यासक्रम दिलेला आहे. Topic 1 English as lower language म्हणून दिलेला आहे, 12वीचं लेवलचा असेल आणि त्यामध्ये मित्रांनो opposite words, vocabulary, sentence structure, grammar, use of idiom phrases, their meaning and comprehension of passage असेल. त्यानंतर मराठीमध्ये तसंच समानार्थी विरुद्धार्थी शब्द, सर्वसामान्य शब्द, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार हेच असेल.
या ठिकाणी चालू घडामोडी आणि जनरल नॉलेजमध्ये इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय राज्यव्यवस्था तसेच पर्यावरण असेल. टॉपिक 4मध्ये मित्रांनो जे रिझनिंग आहे, बुद्धिमत्ता म्हणतो, त्यावर एकदम 10वी 12वी लेवलचं असेल. त्यानंतर जे ॲनिमल हजबंड म्हणजे तुमचं पशुधन त्या विभागातले जे प्रश्न असतील मित्रांनो, ते प्रश्न या ठिकाणी मी सांगितले की 40 प्रश्न 40 गुण, तो अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेला आहे की तो या ठिकाणी economically important species of livestock poultry in India, various indigenous breeds of cattle, buffalo, sheep, goat, pigs, horses and poultry birds in India and in Maharashtra. त्यानंतर livestock husbandry practice in Maharashtra या ठिकाणी अभ्यासक्रम तुम्हाला पाहायला मिळेल. आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या पशुपालन, कुक्कुटपालन पक्ष्यांची माहिती, महाराष्ट्रातील राज्यातील पशुधन व्यवसाय, पशुधन आणि कुक्कुट पक्ष्यांची पैदास, कृत्रिम रेतन, गोठीत रेतमात्रांची हाताळणी करण्याचं महत्त्व, पशुधन आणि कुक्कुटपालन व्यवस्थापन, पशुपोषण व आहार, वैरण. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता या अभ्यासक्रमाचा संपूर्ण व्हिडिओचा. महाराष्ट्र राज्यातील पशुधन, कारण वाचत बसलो मित्रांनो खूप मोठा अभ्यासक्रम तुम्हाला पाहायला मिळेल. एक त्या ठिकाणी तुम्हाला त्यानंतर आपला परिचय पहा. इंग्रजीसाठी मित्रांनो 10वी लेवलचा अभ्यासक्रम आहे, शब्दसंपत्ती आणि ग्रामर आहे इंग्रजीसाठी. मराठीसाठी सुद्धा तुम्हाला शब्दसंपत्ती आणि ग्रामर अभ्यासक्रम आहे. जनरल नॉलेजसाठी चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, तोच नॉर्मल अभ्यास आणि सर्व अभ्यासक्रम हा 10वी लेवलचा असणार आहे. बुद्धिमत्ता सुद्धा या ठिकाणी 10वी लेवलची सांगितलेली आहे. पशुधन पर्यवेक्षक यासाठी 300 रुपये फीस आहे. खुल्या गटासाठी, राखीव गटासाठी 150 रुपये आहे. पशु परिचयासाठी गट द रक्कम 300 आणि या ठिकाणी मित्रांनो राखीवसाठी 150 रुपये आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो माजी सैनिक आणि अपंगांना परीक्षा शुल्क नाही, फक्त ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फीसचं पेमेंट करता येणार आहे. त्याची प्रिंटसुद्धा तुम्हाला काढून ठेवायची आहे. आणि महापरीक्षेला तुम्हाला मित्रांनो न चुकता नाव, वही, तुमचं नाव, आडनाव, सर्व काही, जन्मतारीख, सगळ्या गोष्टी फोटोसही व्यवस्थितरित्या तुम्हाला सर्व गोष्टींची माहिती देऊन फॉर्म त्या ठिकाणी फिलअप करायचा आहे, त्याची प्रिंट काढून ठेवायची आहे. <clears throat> आणि या ठिकाणी मित्रांनो बऱ्याच गोष्टी ते सांगितलेल्या आहेत की सर्वसाधारण सूचना, परीक्षा केंद्र जे आहे तुम्हाला व्यवस्थितरित्या निवडायचं आहे. आणि या ठिकाणी एकदा परीक्षा केंद्र निवडल्यानंतर त्यामध्ये कोणत्याही टप्प्यात तुम्हाला बदल करता येणार नाही. पसंती या ठिकाणी मित्रांनो त्याचप्रमाणे खरी माहिती भरा. उमेदवारास ऑनलाईन परीक्षा व कागदपत्रे पडताळणी करता स्वखर्चाने जायचं आहे. सर्व गोष्टी या ठिकाणी मित्रांनो सांगण्यात आलेल्या आहेत सगळ्यात. आणि बाकीच्या अदर गोष्टी ज्या आहेत ॲज it is आहेत, जशा आपण इतर परीक्षांना फॉर्म भरलेला आहात सेम त्याच गोष्टी आहेत मित्रांनो. अंतिम निवड तुमची या ठिकाणी परीक्षेच्या आधारे केली जाणार आहे. एका स्थानासाठी 2 किंवा अधिक उमेदवारांना समान गुण मिळाल्यास त्या ठिकाणी मित्रांनो आधी शैक्षणिक गुण, त्यानंतर वयाचा विचार केला जाणार आहे. सेवानिवृत्त या ठिकाणी मित्रांनो त्याप्रमाणे तुम्ही फॉर्म भरा, पसंतीक्रम व्यवस्थित देत चला. काही शंका प्रश्न असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहित चला. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.